आपल्या शहरातील ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा केबी न्यूज.
सप्टेंबर अखेरपर्यंत कारखान्यांनी ऊस दरावर तोडगा काढावा, धनाजी चुडमुंगे. हंगामाच्या तोंडावर संघटना आंदोलन करून कारखाने बंद पाडतात आणि त्यामुळे हंगाम लांबून शेतकऱ्यांचा ऊस वेळाने तुटतो असं कारखान्याचं म्हणणं असेल तर आम्ही यावर्षी आंदोलन करत नाही. कारखान्यांनीच पुढे येऊन सप्टेंबर अखेरपर्यंत संघटनांच्या बरोबर चर्चा करून ऊस दरावर तोडगा काढावा, अशी भूमिका आंदोलन अंकुशचे प्रमुख धनाजी चुडमुंगे यांनी मांडली. यावर्षीच्या ऊस दराच्या आंदोलनात संघटनेची रणनीती ठरवण्यासाठी शेतकरी वजन काट्यावर अंकुशच्या प्रमुख कार्यकर्त्यांची बैठक बोलवण्यात आली होती. या बैठकीच्या अध्यक्षस्थानी ज्येष्ठ कार्यकर्ते रघुनाथ पाटील गुरुजी हे होते. प्रथम छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. मागील तीन वर्षात साखर व प्राथमिक उपपदार्थ असलेल्या बगॅस व मळीचे दर उच्चांकी मिळत असताना साखर कारखान्यांनी आपल्याला झालेला फायदा पाहून शेतकऱ्यांना स्वतःहून गत हंगामात तुटलेल्या ऊसास दुसरा हप्ता द्यायला पाहिजे होता. कारखान्यांना हंगामाच्या तोंडावर आंदोलन नको असेल तर कारखान्यांनी पुढाकार घेऊन तोडगा काढावा आणि एक सप्टेंबरला ऊस तोडणी हंगाम सुरू करावा, असे परिसरातील साखर कारखान्यांना निवेदन देणार असल्याचे धनाजी सुडमुंगे यांनी सांगितलं. तसेच राकेश जगदाळे, दीपक पाटील, कृष्णा देशमुख यांनीही मनोगत व्यक्त केली. यावेळी अक्षय पाटील, उदय होगले, संभाजी शिंदे, नागेश काळे, संजय चौगले, धनाजी माने, दीपक काळे, सचिन हिरवाडे, देवेंद्र चौगले, विक्रम बाबर, भास्कर गावडे, सुरेश भोसले, संतोष चुडमुंगे, शिवाजी काळे, पिंटू मुंगळे व तालुक्यातील पदाधिकारी, शेतकरी उपस्थित होते. केबी न्यूजसाठी शिरोळहून सुभाष गुरव.